चार पाच दिवस.
भाऊ नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज काय भाव मागतात? काय भाव मागतात?
हे काय क- कमी आहे, खराब माल आहे.
खराब माल. कितवा तोडा आहे?
खराब माल नाही, लेवल कमी झाली साहेब.
लेवल कमी झाली आणि थोडासा थोडा हा थोडा.
लेवलही कमी झाले आणि मालही पण. कितवा तोडा आहे हा?
पाच गाव आहे.
पाचवा सव्वा तोडा आहे. कुठून आले तुम्ही?
आलमे, आलमे.
आलमे.
आलमे बल्लावडी.
काय भाव मागतायत?
मग आता चांगला माल साडेचारशे पर्यंत आहे, चारशे साडेचारशे.
चांगला चारशे साडेचारशे.
आरिमान. हो, आरिमान.
आणि तुमची लागवड किती आहे?
लावगडाचा बा पाहून एक इयर आहे, संपत आलेला माल आहे.
हो, संपत आलेला माल आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दोनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. हा बाजारभावामुळे वर्षभराचा खर्च फुटत नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव दोनशे ते चारशे पन्नास रुपयेपर्यंत मिळाले. नवीन टोमॅटोला बाजारभाव चारशे साडेचारशे रुपये बाजारभाव मिळतोय, परंतु जी टोमॅटो जुनी आहेत किंवा पाचवा सहावा सातवा तोडा आहे त्याचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळतात. आर्यमन व्हरायटीला बाजारभाव थोडासा बरा आहे, परंतु बासष्ट बेचाळीस, अथर्व, त्याचबरोबर साऊ किंवा इतर ज्या व्हरायटी आहेत यांचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळतात. नारायणगावच्या मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यामधून मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक होत असते. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण पंचवीस ते तीस हजार टोमॅटो क्रेटची आवक झालेली पाहायला मिळाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या ह्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनो, आपण देखील शेतकऱ्याचे पुत्र आहोत. टोमॅटोचे बाजारभाव अधिकाधिक मिळवून द्याल अशी अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.